स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
आपली मतं कमी झालेली नाही. सेना जी ट्रान्सफर व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, ती त्यांच्याबरोबरच राहिली. आपल्याला वाटलं सेना दहा वीस हजार मतांनी तरी येईल, काँग्रेस येईल, पण आली नाही, कारण ते बाहेरच पडले नाही, कारण पैसे आले नाही. तुम्ही जसे आपले ठराविक आपली मतं नाही हे लक्षात ठेवा, आपली मतं आहेत ती ते ठाम आहे.
विधान परिषद निवडणुकीच्या पराजयानंतर शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी शेकापची मतं ठाम असल्याचं सांगताना शिवसेना आणि काँग्रेसच्या मतांवर भाष्य केलं होतं. त्यावर काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत यांनी जयंत पाटील यांना खडेबोल सुनावलेत. शेकाप नेते जयंत पाटील आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्यातील शाब्दिक युद्ध रंगलंय. त्यामुळे रायगडमध्ये आघाडीत बिघाडीची चिन्ह दिसू लागली आहेत. अलिबाग आणि पेणमध्ये काँग्रेसची मतं अनंत गीतेंना मिळाली किंवा नाहीत यावर बोलण्याचा अधिकार जयंत पाटलांना नाही, कारण तेच या संपूर्ण निवडणुकीचे सूत्रधार होते, असे खडेबोल महेंद्र घरत यांनी जयंत पाटील यांना सुनावलेत.
एक विरोधात काम केलं, तक्रारी आल्या तर त्याची एक आम्ही कमिटी लावणार आहे आणि ती कमिटी आमचा त्याचा अभ्यास करून रिपोर्ट देईल आणि मग आम्ही एम पी सी सीला करणार आहोत. जयंत भाईंना बोलायचा अधिकार का नाही त्याच्यामध्ये, कारण तेच सूत्रधार संचालक होते. जिल्हाध्यक्ष प्रवीण ठाकूर हे निवडणुकीपासून आम्ही जरा लांब होतो, मुद्दाम मी पण नाही आलो. राजा भाऊ ठाकूरांची त्यांनी बाळासाहेब थोरातांनी सांगितलं मला जयंत भाईंचा फोन आला होता का मला इन्चार्ज राजा भाऊ ठाकूर म्हणजे स्पेशल त्या इन्चार्ज टाकला. आता इन्चार्जनं त्यांनी काय केलं तर ते रिपोर्ट ते देऊ शकतो, प्रवीण दादा आम्ही काय देऊ शकत नाही. पण जयंत भाईंनीच इन्चार्ज टाकला, जयंत भाईंनीच सगळा हे केलेला होता. जयंत भाई आता अलिबागला पेनची मतं गेलीत, त्यांना बोल बोलत जाते कारण ते निवडणूकचे प्रमुख.
Bureau report, Maharashtra news twenty four.